मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील शिंग्रोबा मंदिरातील पुजाऱ्यांचे घर कोसळले. कोकणात काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. मुंबई-पुणे जुन्या महामार्गावरील बोरघाटात मुसळधार पावसात शिंग्रोबा मंदिराजवळ मोठी दरड कोसळली असून या दुर्घटनेत शिंग्रोबा मंदिरातील पुजाऱ्यांचे राहते घर कोसळले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बोरघाटात वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचे मंदिर आहे. जुन्या मुंबई-पुणे महामार्गावरून बोरघाटातून जाताना प्रत्येक वाहन चालक आपले वाहन थांबवून शिंग्रोबा देवाला नतमस्तक होऊनच पुढे जातो. या मंदिरातील पुजाऱ्यांसाठी राहण्याचे घर अनेक वर्षांपासून येथे होते. मात्र मुसळधार पावसात मोठी दरड कोसळल्याने ते जमीनदोस्त झाले आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.